मागच्या लेक्चरमध्ये आपण सविनय कायदेभंगाची चळवळ बघत होतो. त्यात आपण हे हे बघितलं की या सविनय कायदेभंग चळवळीचं महत्व काय होतं, ही सविनय कायदेभंग चळवळ ब्रिटिशांसाठी एवढी अवघड का ठरली, या चळवळीने ब्रिटिश साम्राज्याला एक आवाहन निर्माण केलं, ब्रिटिश साम्राज्याला प्रचंड मोठा हादरा या चळवळीमुळे दिला गेला होता. आपल्याला पुढे बघायचं आहे, त्या आपण कालच्या ज्या नोट्स, मागच्या लेक्चरमध्ये ज्या नोट्स आहेत त्याच नोट्समध्ये कंटिन्यू लिहा. चळवळीची निष्पत्ती, ही जी सविनय कायदेभंगाची चळवळ आहे याची निष्पत्ती काय, याच्यातून साध्य काय झालं, निष्पत्ती, चळवळीची निष्पत्ती. आणि मग इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहा गांधी आयर्विन करार. या चळवळीमुळे काय घडून आलं, तर गांधी आणि व्हॉइसरॉय जे होते आयर्विन त्यांच्यामध्ये एक करार घडून आला आणि तो कधी घडला, एकोणावीसशे एकतीस मध्ये हा करार घडून आला, गांधी आयर्विन करार एकोणावीसशे एकतीस, ज्यात सरकारने गांधीजींच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या, ज्यात सरकारने गांधीजींच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की या चळवळी, या गांधी आयर्विन करारामध्ये गांधीजींनी काही अकरा मागण्या ब्रिटिशांसमोर ठेवल्या होत्या, त्यातल्या काही ब्रिटिशांनी मान्य केल्या होत्या. युपीएस म्हणजे आता एमपीएससीचं तर ठीक आहे, हो कदाचित असेल तसंच, पण युपीएससीच्या प्रिलिम्स एक्झाम मध्ये एक्झाम मध्ये पूर्व परीक्षेमध्ये या अर्थाचा प्रश्न आला होता की गांधीजींनी कुठल्या मागण्या केल्या आणि त्यातल्या कुठल्या पूर्ण झाल्या. म्हणजे आता समजा गांधी आयर्विन करारात गांधीजींनी पुढील अकरा मागण्या केल्या होत्या असा प्रश्न येतो आणि मग ए बी सी डी असे ते तुम्हाला चार पाच कुठल्या कुठल्या मागण्या आहेत त्या मागण्या देतात आणि मग यातल्या कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि कुठल्या नाही, असं जे बहुपर्यायी किंवा ज्याला आपण बहुपर्यायी मल्टी जे ऑप्शनल म्हणतो, मल्टिपल ऑप्शन म्हणतो, तर अशा प्रकारचा प्रश्न यातून फ्रेम होऊ शकतो. म्हणजे बेसिकली असं आहे की राज्यघटना हा विषय झाला किंवा आधुनिक भारताचा इतिहास हा विषय झाला, तर हे विषय असे की आपण मेन्ससाठीचा अभ्यास जर व्यवस्थित केला तर त्यातून प्रिलिम्सचा अभ्यास सोपा होतो. किंवा भूगोल जरी असेल तर इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, हे विषय असे आहेत की मेन्ससाठी मेन्स ओरिएंटेड अभ्यास करतानाच प्रिलिम्सची पण बरीचशी तयारी त्यामध्ये होऊन जाते, कारण कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आणि फॅक्च्युअल गोष्टींचं ज्ञान आपल्याला आलेलं असतं. ठीक आहे, पुढे लिहा, यातून गांधी आयर्विन करार एकोणावीसशे एकतीस ज्यात सरकारने गांधीजींच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या, यातून काँग्रेसचे उत्तरदायित्व आणि यातून काँग्रेसचे उत्तरदायित्व वाढले आणि काँग्रेसला ब्रिटिश सरकारच्या काँग्रेसला ब्रिटिश सरकारच्या समान उन्नतीचा दर्जा उन्नतीच्या दर्जात बढती मिळाली. उन्नतीच्या उन्नतीचा जो दर्जा होता त्याला बढती मिळाली, त्याला प्रमोशन मिळालं. म्हणजे काँग्रेसचा या देशात ब्रिटिशांशी निगोसिएशन करण्यासाठी, वार्तालाप करण्यासाठी एक ऑथेंटिक, एक सर्वसामान्य किंवा लोकांनी ज्याला वैधता दिलेली आहे असा मंच म्हणून काँग्रेसची प्रतिस्थापना या निमित्ताने झाली. कारण ब्रिटिश म्हणजे भारतीयांचं जे काही म्हणणं होतं ब्रिटिश शासनाविरुद्ध, त्याच्या त्याबद्दल बोलण्यासाठी ब्रिटिश चर्चा कोणाशी करतील हा एक सुरुवातीपासूनच प्रश्न होता. तर या निमित्ताने तो दर्जा जो आहे तो काँग्रेस या पक्षाला मिळाला की ब्रिटिशांना काही वाटाघाटी करायच्या असतील तर ते काँग्रेसशी बोलायचे, इंडिया भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी ते बोलायचे. तर यातून ते झालं. कारण काय झालं, गांधी आयर्विन करार झाला, ब्रिटिशांनी भारतीयांच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या म्हणजे जनशा जनसामान्यांच्या काही मागण्या मान्य करायचं म्हणजे मागण्या पुरवण्याचं मान्य केलं आणि यातून काय झालं तर काँग्रेसचं उत्तरदायित्व पण वाढलं आणि काँग्रेसला ब्रिटिश सरकारच्या समकक्ष जो काँग्रेसचा दर्जा होता तो दर्जा पण त्याच्यात बढती झाली. पुढे लिहा, ही चळवळ सुद्धा गांधीजींच्या ही चळवळ सुद्धा गांधीजींच्या प्रतिसादवादी दृष्टिकोनाचं उदाहरण ठरली. ही चळवळ सुद्धा गांधीजींच्या प्रतिसादवादी चळवळीचं उदाहरण ठरली. म्हणजे आपल्याला माहिती की गांधीजी कधीच प्रतिक्रियावादी नव्हते, तर ते प्रतिसाद देत होते, ते रिस्पॉन्स देत होते, ते प्रतिक्रिया देत नव्हते. तर ही चळवळ म्हणजे सुद्धा त्यांनी काय केलं होतं, एक प्रकारे ब्रिटिश शासनाला प्रतिसाद दिला होता आणि त्यांचा तो जो प्रतिसादवादी दृष्टिकोन होता त्याचं एक अत्युत्तम उदाहरण म्हणजे ही चळवळ. कसं पुढे लिहा, त्यांनी ही चळवळ तेव्हाच सुरू केली, त्यांनी ही चळवळ तेव्हाच सुरू केली जेव्हा त्यासाठी वातावरण अनुकूल होते. त्यांनी ही चळवळ तेव्हाच सुरू केली जेव्हा चळवळीसाठी वातावरण अनुकूल होते. आता कशामुळे वातावरण अनुकूल होतं, काय असं कारण घडलं होतं की भारतीय जनमानस परत एकदा ब्रिटिशांच्या विरोधात अतिशय संतापलेलं होतं. तर पुढे लिहून घ्या, कारण मोठ्या आर्थिक मंदीमुळे. काय झालं होतं, पहिलं महायुद्ध घडून गेलं होतं आणि जगभरात मंदीची प्रचंड मोठी लाट आली होती. त्यामुळे आणि अर्थातच त्या मंदीचा जो परिणाम आहे तो भारतीयांनाही सहन करावा लागत होता. तर मोठ्या आर्थिक मंदीमुळे, पुढे का कॉमा द्या, सायमन कमिशनमुळे आणि लाला लाजपतराय यांच्या मृत्यूमुळे ब्रिटिश विरोधी भावनेचे वातावरण तापलेले होते. लाला लाजपतराय यांच्या मृत्यूमुळे ब्रिटिशांविरोधी भावनेचे वातावरण तापलेले होते. म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्याची पार्श्वभूमी काय होती, तर भारतीय जनता खूप चिडलेली होती आणि त्या चिडण्याचे कारण काय काय होते, तर जागतिक आर्थिक मंदी आली होती, त्याची झळ भारतीयांना सोसावी लागत होती. सायमन कमिशनची नियुक्ती झाली होती, त्या सायमन कमिशनने जो अहवाल दिला होता त्याविरुद्ध भारतीय जनमानस चिडलेलं होतं. आपल्याला माहिती आहे चौरी चौराच्या घटनेनंतर जो ला लाठी हल्ला वगैरे झाला त्याच्यामध्ये लाला लाजपतराय यांचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला होता. लाला लाजपतराय हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक अत्यंत महत्त्वाचे नेते होते आणि सरकारच्या या दडपशाहीचा बळी इतका मोठा नेता गेल्यामुळे भारतीय जनता ही अतिशय चिडलेली होती. आणि त्या सगळ्या वातावरण निर्मितीच्या पार्श्वभूमीवर गांधीजींनी आपल्या प्रतिसादवादी दृष्टिकोनाचं परत एक उदाहरण दाखवत ही सविनय कायदेभंग चळवळ यशस्वी करून दाखवली. पुढे लिहा गांधीजींच्या अकरा मागण्या. जो गांधी आयर्विन करार झाला होता त्या करारात गांधीजींनी ब्रिटिशांकडे अकरा मागण्या केल्या होत्या. या मागण्या नक्की काय होत्या ते लिहून घ्या. प्रीलियमसाठी पाहिजे तर तुमच्या नोट्समध्ये असं तिथे एका वेगळ्या पेनाने लिहून घ्या, I M P for prelims असं तुम्ही लिहू शकता, कारण प्रीलियम्समध्ये असेच प्रश्न विचारतात. गांधीजींच्या अकरा मागण्या. नंबर एक ची मीठ कर निर्मूलन. मिठावर जो ब्रिटिशांनी कर लावला होता तो कर तुम्ही हटवा अशी पहिली मागणी त्यांनी केली. दुसरं, दारू विक्रीवर संपूर्ण प्रतिबंध. दारू विक्री बंद करा असं पण त्यांनी सांगितलं. दारू विक्रीवर संपूर्ण प्रतिबंध. नंबर तीन, जमीन महसूल.
हे रुपये आणि पाऊंडचं स्टार्लिंग करा असं गांधीजींचं म्हणणं होतं, मागणी होती. पुढचं लिहा, आणि शास्त्रीयकरण म्हणजे रॅशनलायझेशन. पुढचं मागणी अकरावी, पोस्टल शुल्क विनिमय बिल, म्हणजे जे पोस्टल जे पत्र व्यवहारासाठी जे शुल्क लागतं त्याचं विनिमय करा, त्याचं रेग्युलेशन करा आणि त्या संदर्भातलं बिल म्हणजे त्याचा अध्यादेश आणा, अशी एक मागणी होती. पोस्टल म्हणजे टपाल शुल्क विनिमय बिल. ठीक आहे, या अकरा मागण्या होत्या. पुढचा पॉइंट लिहून घ्या. आपण सुरुवातीलाच बघितलं होतं की जी असहकार चळवळ होती ती आणि सविनय कायदेभंगाची चळवळ होती या दोन्हींमध्ये काय फरक होता, रणनीतीमध्ये काय फरक होता, तो फरक आता आपल्याला बघायचा आहे. आता इथे आपली सविनय कायदेभंगाची चळवळ बघून पूर्ण झाली. आता तुम्ही असे दोन, आपण फरक लिहिण्यासाठी जे दोन असे हे करतो, दोन पार्ट करतो, तसे पार्ट करा आणि इथे पहिल्या याच्यात लिहा असहकार चळवळ आणि दुसऱ्या याच्यात लिहा सविनय कायदेभंग चळवळ. ठीक आहे, आणि या दोन्ही चळवळींच्या रणनीतीमध्ये काय फरक होता तो आता आपल्याला लिहायचा आहे, कारण परीक्षेला बऱ्याचदा तो विचारतात. ठीक आहे, असहकार चळवळीला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये नाव देऊ एन सी एम म्हणजे non cooperation movement, non cooperation movement म्हणजे एन सी एम. आणि सविनयला आपण नाव देऊया सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट म्हणजे सी डी एम. ठीक आहे, आता असहकार चळवळीत लिहून घ्या. नंबर एक चा मुद्दा, सविनय कायदेभंगाच्या तुलनेत सौम्य ही जी चळवळ होती ही सौम्य होती.
सविनय कायदेभंगाच्या तुलनेत सौम्य होती. आणि ही कशी होती? सविनय कायदेभंग चळवळ कशी होती? ही चळवळ अधिक प्रक्षोभक होती, म्हणजे लोकांना जास्तीत जास्त चिथावणी देणारी, लोकांना आतून खूप जास्त पेटून उठायला सांगणारी, अतिशय प्रक्षोभक अशा प्रकारची ही सविनय कायदेभंगाची चळवळ होती. बरोबर. नंबर दोनचा पॉइंट लिहा. या चळवळ असहकारमध्ये लिहा, हा नंबर एकचा मुद्दा. या नंबर दोन मध्ये लिहा, वसाहतवादाच्या फक्त आर्थिक साम्राज्यास हादरा देणे. म्हणजे या असहकार चळवळीचं उद्दिष्ट काय होतं किंवा उद्देश काय त्याने साध्य झाला, तर जी वसाहतवादी चळवळ होती, जी सॉरी जो वसाहतवादी साम्राज्य होता त्याचा फक्त जो आर्थिक पाया होता किंवा आर्थिक साम्राज्य होतं त्याला हादरा दिला गेला. वसाहतवादाच्या फक्त आर्थिक साम्राज्यास हादरा देणे. आणि आता सविनय कायदेभंगामध्ये लिहून घ्या दुसरा पॉइंट, ब्रिटिश साम्राज्यास थेट आवाहन दिलं. ब्रिटिश साम्राज्यास थेट आवाहन, ब्रिटिश साम्राज्यास थेट आवाहन कसं दिलं ते आवाहन? भारतीयांनी हे ब्रिटिशांना बजावून सांगितलं की तुम्ही ज्या कायद्यांद्वारे आमच्यावर राज्य करत आहात इथून पुढे त्या कायद्यांचं पालन आम्ही करणार नाही. तुम्ही जे काही कायदे निर्माण केलेले आहेत आम्ही त्या कायद्याचा भंग करू. मग जर एखाद्या सरकारने निर्माण केलेल्या कायद्याचा भंग लोक करत असतील तर याचा अर्थ त्या सरकारचं लोकांवर वचक राहिलेला नाही, ते सरकार आता जनतेवर शासन करू शकत नाही असं त्याचा अर्थ होतो. म्हणून सविनय कायदेभंग चळवळीने काय केलं तर ब्रिटिश साम्राज्याला थेट आवाहन दिलं किंवा थेट हादरा दिला. याने फक्त ब्रिटिश साम्राज्याचं आर्थिक नुकसान झालं. कारण काय झालं, आपण त्याच्यात स्वदेशीचा वापर केला, ब्रिटिश मालाचा बहिष्कार वगैरे वगैरे केला, ते त्याने काय झालं, ब्रिटिशांचं फक्त आर्थिक नुकसान झालं. पण सविनय कायदेभंगात मात्र कायद्यालाच थेट आवाहन दिलं, त्याचाच भंग करणं लोकांनी सुरू केलं, तर कुठेतरी ब्रिटिश साम्राज्याला खूप मोठा हादरा त्याने बसला. ठीक आहे. नंबर तीन, असहकार चळवळीतला नंबर तीनचा मुद्दा लिहून घ्या. राज्य संस्थेसोबत फक्त असहकार करणे. असहकार चळवळीत काय अपेक्षित होतं की जी राज्य संस्था आहे, जी सरकार आहे, जे स्टेट आहे त्याच्यासोबत आपल्याला काय करायचंय, असहकार करायचं, म्हणजे त्यांना सहकार्य करायचं नाही. तर राज्य संस्थेसोबत फक्त असहकार करणे हे असहकार चळवळीत अपेक्षित होतं, अभिप्रेत होतं.
आणि आता सविनय कायदेभंगात काय होतं तर अधिसत्तेचे अधिसत्तेची स्वेच्छेने अवज्ञा. अधिसत्ता म्हणजे ब्रिटिशांचं जे शासन आहे, शासनासाठी एक अजून शब्द आहे अधिसत्ता, तर ती जी अधिसत्ता आहे त्या अधिसत्तेचं स्वेच्छेने अवज्ञा म्हणजे लोकांनी आपल्या मर्जी, लोकांची जेव्हा मर्जी होईल, ज्या कुठल्या संदर्भात मर्जी होईल त्या त्यांच्या इच्छेने त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी अवज्ञा करायची, आज्ञेचा भंग करायचा आहे, आज्ञेचं पालन करायचं नाही. अधिसत्तेचे अधिसत्तेची स्वेच्छेने अवज्ञा करणे. चौथा शेवटचा पॉइंट लिहून घ्या, असहकार चळवळीचा ही कमी संघर्षात्मक होती. असहकार चळवळ ही कमी संघर्षात्मक होती, कारण आपल्याला माहिती फक्त दोनच वर्ष चालली ती, त्यामुळे ती कमी संघर्षात्मक होती. आणि जी सविनय कायदेभंगाची चळवळ होती ती अधिक संघर्षात्मक होती. जसं आपण बघितलं ना की काय काय केलं अं, सविनय कायदेभंग चळवळीत ज्या ज्या पद्धतीच्या कार्यकृती लोकांनी केल्या, ज्या मोहिमा राबवल्या त्या खूप व्यापक स्तरावर होत्या. कोणी मिठाचा सत्याग्रह, कोणी मीठ म्हणजे मिठाचा जो कर आहे तो कर देणं बंद केलं, कोणी जे राज्याला कर देणं आहे ते बंद केलं, अशा बऱ्याच गोष्टी सविनय कायदेभंगांतर्गत घडून आल्या, म्हणून त्याचा त्याच्याद्वारे झालेला संघर्ष जास्त व्यापक, जास्त मोठा होता. तर हा होता दोन्हीमधला फरक. परीक्षेला कदाचित असा प्रश्न येऊ शकतो की दोन्हींच्या रणनीतीमध्ये काय फरक आहे किंवा काय फरक आहे दोन चळवळींमध्ये, कारण दोन्हीही प्युअरली गांधीवादी चळवळ होत्या आणि अतिशय म्हणजे जेव्हा भारतीय लोक कृती करण्यासाठी जेव्हा तयार झाले होते तेव्हा या दोन चळवळींनी खूप महत्वाची भूमिका निभावलेली आहे. त्याचं कारण आहे याच्यानंतरची जी तिसरी चळवळ आहे भारत छोडो आंदोलन एकोणावीसशे बेचाळीसचं. आता भारत छोडो आंदोलनाचं काय आहे की भारत छोडो आंदोलन हे गांधीवादी नव्हतं, म्हणजे त्याचं नेतृत्व गांधीजींनी केलं नव्हतं, या दोन्हींचंही नेतृत्व गांधीजींनी केलं होतं. या चळवळीची अंतिमतः जबाबदारी गांधीजींची होती. पण भारत छोडो आंदोलनाच्या वेळेस काय झालं होतं तर बहुतांश जे भारत काँग्रेसचे नेते किंवा राष्ट्रीय चळवळीतली जे मुख्य नेते होते ते बहुतांश नेते अटकेत होते, ते तुरुंगात होते. त्यामुळे भारत छोडो आंदोलन हे लोकांनी उत्स्फूर्तपणे सुरू केलेलं आहे. त्यामुळे या ज्या दोन आहेत त्या प्युअरली गांधीवादी, पूर्णपणे शुद्ध गांधीवादी चळवळी आहे. त्यामुळे त्याच्या रणनीतींचं रणनीतींचं मूल्यमापन जे आहे त्याचा प्रश्न कधीतरी येऊ शकतो, म्हणून आपण हे या या बघून घेतलं. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण भारत छोडो आंदोलन बघूया. ठीक आहे.